तुम्ही पाहू शकता अगदी स्वीट होमसारखी ही मिठाई तयार झालेली आहे. उद्या करवा चौथ आहे, दिवाळीमध्ये भाऊबीजेला आपण जेव्हा मिठाई नेतो तेव्हा ही अशा प्रकारे घरच्या घरीच बनवून आपण घेऊया. तर चला आज आपण या दुधापासून ना खवा बनवून याची मिठाई बनवणार आहोत. तर मी दोन्ही पातेल्यामध्ये अर्धा अर्धा लिटर तापत ठेवलेलं आहे दूध आणि या पातेल्यामधलं दूध तापवून झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि इकडचं दूध अजून तापतं आहे. हे वेगवेगळं तापवण्याचं कारण म्हणजे एक वेळ माझ्याकडून ना एकत्रच मी दूध सर्व तापवलं आणि 1 लिटर दूध खराब झालं, त्याच्यामुळे मी हे वेगळं तापवून घेतलेलं आहे, जेणेकरून दूध खराब आहे का ते समजेल आणि जरी एखादं खराब असेल तर तेवढंच अर्धा लिटर हे होईल खराब, बाकीचं पूर्णपणे 1 लिटर खराब होणार नाही ना, त्याच्यामुळे मी हे वेगवेगळं तापवून घेतलेलं आहे. आणि आता या कढईमध्ये दूध गरम झाल्यानंतर त्याच्यावरती साई जेव्हा मलाई यायला लागते तेव्हाच मी हे पातेल्यातलं दूध याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आपली ही कढई ना आपण जाडबुडाचीच घ्यायची आहे आणि अगदी तळापासून उलटणं आपल्याला हे टाकून हलवून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसला आपलं ना हे दूध चिकटू नये. हे पहा, आणि जेव्हा आपण हे मिक्स करून घेतो आहे त्यावेळी आपण हे बाजूचं लागलेली मलाई पण आतमध्ये अशी ही हे पहा उलटण्याने अशी काढून घ्यायची आहे, जेणेकरून हे कढईला मलाई किंवा दूध किंवा खवा चिकटला जाणार नाही. आणि असं हे तळापासून आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे किंवा ढवळून घ्यायचं आहे. आणि स्टार्टिंगला गॅस मीडियम टू हायच आहे. आपण मीडियम टू हाय गॅस ठेवतो तेव्हा आपण आपल्याला सतत हे ढवळत राहायचं आहे. आणि हे उलटण्याला आलेली मलाई पण मी अशी ही स्पूनने काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण जेव्हा हे दूध मिक्स करून घेतो आहे किंवा ढवळून घेतो आहे त्यावेळी प्रत्येक वेळी उलटण्याने याच्या बाजूला आलेली मलाई आपण छान अशी ही दुधात परत टाकून घेणार आहोत. हे पहा, आणि आत्ता आपण याच्यामध्ये चवीनुसार साखर टाकून घेणार आहोत. मी नाश्त्याचे 5 ते 6 स्पून एवढीच साखर टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि हे सतत आपल्याला ढवळत राहत बाजूनी पण यात आलेली मलाई आपण याच्या ह्या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि असंच हलवत राहणार आहोत. अशा प्रकारे खूप छान असा हा मावा तयार होतो. असं सतत ढवळत राहिलं तर ना मग त्याच्यामध्ये असे एकदम मलाई मलाई तयार होत नाही. आणि आत्ता आपण इथंपर्यंत आपलं दूध हे आटल्यानंतर आपल्याला गॅस मंदाचेवरतीच ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तळाला लागू नये म्हणून. हे पहा, एकदम छान असं हे सतत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे किंवा ढवळून घ्यायचं आहे.
एकूण आत्तापर्यंत ना मला हे दूध इथंपर्यंत आटवण्यापर्यंत ना 30 ते 35 मिनटं गेलेली आहेत. स्टार्टिंगला गॅस माझा मीडियम टू हायच होता. आता हे आपले बनवून झालेलं आहे मावा किंवा खवा. आता हा थंड झाल्यानंतर ना मी असं हाताने सर्व मिक्स करून घेते आहे. याचं टेक्स्चर ना एकदम असं दाणेदार होतं, कारण हे स्पेशल असं हे म्हशीचं दूध आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये ना अगदी छोटी वाटी आहे ना मिल्क पावडरही टाकू शकता. आता ना याचे आपण हे 2 बॉल्स बनवून घेणार आहोत किंवा 2 गोळे बनवून घेणार आहोत. आता ना एक ट्रे घेऊया. ट्रे नसेल तर एखादी प्लेट घेतली तरीही काहीच हरकत नाही. आता मी ह्या ट्रेमध्ये ना असं हे एका बाजूला ना असं हे लावून घेते आहे किंवा एक लेअर तयार करून घेते आहे किंवा एक बेस तयार करून घेते आहे. असं पसरवून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला असं हे जाड हवं आहे तेवढं ते आपण किंवा पातळ हवं आहे त्यानुसार आपण हे बनवून घेणार आहोत. आपण बर्फी बनवून घेणार आहोत त्याच्यामुळे ते थोडंसं जाडसरच असतं. तर असं हे आता मी एकदम छान असं हे बनवून घेतलेलं आहे. आणि आता राहिलेल्या एका ह्या गोळ्यामध्ये ना आपण आता ही कोको पावडर टाकून घेणार आहोत. हे सर्वच पडली, एक ही जास्त होईल, मी थोडीशी 1-1.5 चमचा काढून घेतलेली आहे. सर्व मिळून ही ना 4 चमचे अशी ही पावडर असेल, कोको पावडर. आणि आता हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत या खव्यामध्ये किंवा माव्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर किंवा इसेन्सही टाकू शकता, पण मी काहीच टाकलेलं नाही. आता जो आपण ट्रेमध्ये एक लेअर लावून घेतलेला आहे त्याच्यावरतीच आपल्याला हा चॉकलेटचा लेअर लावून घ्यायचा आहे. चॉकलेटचा हात लागू नये म्हणून मी अगोदरच हातावरती असं हे बनवून घेते आहे लेअर, जेणेकरून हा चॉकलेटचा हात लागला तर ते व्हाईट खव्याला असं थोडासा कलर वेगळा येईल, म्हणूनच मी अगोदर हातावरतीही असा हा बेस बनवून घेतलेला आहे. आणि आता तिथे मग नंतर थोडंसं आपण हे हाताने हे असं थापून घेणार आहोत वडीसाठीचं मिश्रण. आणि नंतर हे स्पॅच्युलाच्या साहाय्याने ना आपण असं हे त्याला छान असं पूर्णपणे सपाट करून घेणार आहोत, प्लेन करून घेणार आहोत. थोडंसं मध्यभागी जाड आहे ते नीट व्यवस्थित पसरवून घेतलं आणि लगेचच मी ना याच्या आपण या बर्फीच्या आकारामध्ये आपण हे कट करून घेणार आहोत.
आपण दिवाळी तर बनवतोच, पण दिवाळीमध्ये भाऊबीजेला जाताना आपण काहीतरी मिठाई घेऊन जातो. तर अशा प्रकारे आपण घरीच ही मिठाई बनवली बर्फी आणि एकदम छान अशी ही बर्फी तयार होते घरी. तुम्ही नक्कीच या दिवाळीमध्ये बनवून बघा. उद्याही करवा चौथ आहे, करवा चौथसाठीही तुम्ही ही बर्फी ट्राय करू शकता. हे पाहू शकता अगदी अलगद निघते उलटणे, सॉरी चाकून ही मी ट्राय केली तर. आत्ता जरी थोडीशी अशी ही रवाळ वाटत असेल तरी थोड्या वेळाने ही छान अशी ही सेट होते. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता ही बर्फी थोड्या वेळासाठी, पण मी नाही ठेवलेली. आत्ता तुम्हाला हे करताना तर नाही ठेवलेली, नंतर मी थोड्या वेळ ठेवलेली ती बर्फी फ्रीजमध्ये. पण ही छान अशीच बाहेर छान सेट होते. इन मीन फक्त 3 साहित्यामध्ये ही बर्फी तयार होते, दूध, साखर आणि कोको पावडर. हे पहा, अशी तुम्ही ह्या बर्फी बॉक्समध्ये पॅक करून तुम्ही भाऊबीजेला किंवा ह्या करवा चौथला नक्की बनवा आणि ही भाऊबीजेला अशी ही बर्फी घेऊन तुम्ही जा, खूप छान वाटेल असं ही घरी बनवलेली बर्फी. तर चला मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.